झाड काय तोडते बाई ग?
झोड झाड झोडच म्हणते, झाड तोडत नाही ते वाकलंय, लय वाकलंय झाड.
काल वाऱ्यानं वाकलंय ते. ते वाऱ्यानं काल इकडं सरकलं.
अगं वाऱ्याने नाही वाकलं मम्मी, पेरू लय मोठं मोठं आल्या, झाड लय झेपलं नाही माझं.
मग
कुठे?
हा झाड झोपत नसत काय बघ.
हो केवढं मोठं मोठं झाले ते.
हम्म.
बघा इथं आहे आपला सन्या.
आज काय शाळेत कुणाला जाऊ वाटत नाही, सर्द्या झाल्या कुणाला, खोकलं झालं.
मला बी जाऊ वाटेना पण जावं लागतंय, एन एम एसच्या तास बुडतात. मी आणि सन्या परीक्षेला बसतो, आम्हाला आवडतं कोणत्या बी परीक्षेला बसायला. का बी म्हणते ना ग बाबा, इकडचा बी अभ्यास तिकडचा बी अभ्यास, लय अभ्यास पडतोय. काय का नाही काय
मग काय काय त्याला किती अभ्यास असते.
मला सगळ्यांना नाही वाटत लय अभ्यास असले म्हणे. आम्हाला ना आता शाळेतला अभ्यास नाही केला तरी चालतंय, एन एम एसचा अभ्यास.
काय झालं पिल्या तुला?
जाऊ वाटत नाही का?
का
एटीएस चा तास बुडतेत की मग.
तासाला जायचं फक्त होय.
मॅडम म्हणते बस आले आलाय तर.
तास त्यांचं आपल्याला नसतंय का वे?
काय माहित.
काय झालं सांग की.
सर्दी आणि खोकला आहे की मला दवाखान्याला का न्यायचं?
कुठे कुठे दाखव दाखव की. अय सन्या, सर्दीन खोकला दाखव की.
त्या दिवशी काय म्हणला? खोकला हाय म्हणला, औषध आण. आणलं का नाही औषध? परत काय म्हणला तू? झाला खोकला नव्हता तरी खोकल्याचं औषध प्याला, लगेच खोकला आला.
मला सर्दी झाली गोळी खाल्ली लगेच झाले का नाही मी नीट?
मॅडम त्याला बी बघा.
ओ मॅडम आमची मुंडकी काढ काढा. आम्ही चाललो शाळेत, आता आवरले शाळेचं. सकाळपासून ती तर कधी उठली? आठ वाजता उठली या
माझं जाऊ दे, मी काय म्हाताऱ्या माणसाचं
आणि नऊ वाजता साडे नऊ वाजता दात घासायला बसली. काय करत होती इतका वेळ?
काय करत होते माहित नाही का तुम्हाला? तुमचं डबं भरा, तुमच्या तुमचं तुम्हाला ही करा ती करा, खाया पिया करा. मग माझं निवांत असतंय. पुन्हा आज पाणी नाही आलं. काय तू खाल्ली का ग?
काय?
जेवली का?
हम्म.
मग तू जेवलेली बघितलं नाही.
हो
होय काय बसा वाजता जेवली किती मस्त पटापटा चार चपात्या
आणि गोळ्या खाल्ल्या का?
खाल्ल्या की.
खाल्ली की.
खाल्ल्या?
हम्म.
तुझा भरोसा कोण नाही बसत, सगळ्यांनी आपलं आपलं बघितलंय.
पेरू तोडू नको पिले, पिकू दे जरा.
नाही तुला पुरी काय कमी झाल्यात काय ग?
का
पप्पाला आणि तुला पिल्ले, पप्पा बी त्याला पिले, ती आपलं ही बाळा पोरे म्हणायचं पिले बहिडे.
पिले म्हणती त्याला. बहिडे.
अग बारका हाय ग त्यो.
मग काय पुरी कमी झाल्यात काय?
बारक्यापणी आपण कपडे नव्हते व्हय घालत त्याला पुरींचे, म्हणून त्यांना ओळखू याय नाही हाय ना ग. हा बाबा जाऊ दे, शाळेत उशीर झाला, वाजले होतं पावणे दहा. बाय.
छकुली ना छकुली ना आज कुणीकडे दिवस उगवला होता.
सकाळी उठून भेंडी कापती आणि मोबाईल बघत बसली.
तरीच म्हणलं ही भेंडी कापा एवढी आवर्जून कशी काय गेली या मोबाईल घेऊन.
अ, कापलं नाही का? भेंडी कापली, लसूण सोलला, मिरची कापली.
खरं तर तुझ्या तुझ्या एवढ्याला पुरींना का नाही
स्वयंपाक करायला पाहिजे माहिती आहे. नको सांगू, जाऊ दे मला, लय असतंय
मग काय होते करायला?
लय शाळा शिकून मोठी कलेक्टरच व्हायची या.
माझ्या माग. मग ह्याला तर एक रुपया देणार नाही सर बागलेला.